रेल्वे महाव्यवस्थापकांना काळे झेंडे दाखविणार. मिरज जंक्शन विकासाकडे दुर्लक्ष केल्याने मिरज सुधार समितीचा इशारा. महाराष्ट्र आणि कर्नाटक या राज्यांना जोडणारा महत्त्वाचा मिरज रेल्वे जंक्शन आहे. मिरज जंक्शनपेक्षा दुय्यम असलेल्या कोल्हापूर, बेळगाव, घटप्रभा सारख्या स्थानकांचा विकास झाला. मात्र मिरज जंक्शन विकासाकडे मध्य रेल्वेने जाणीवपूर्वक दुर्लक्ष करीत असल्याने याचा निषेध व्यक्त करण्यासाठी बुधवारी चोवीस जानेवारी मिरज जंक्शनच्या दौऱ्यावर येणाऱ्या मध्य रेल्वे महाव्यवस्थापकांना काळे झेंडे दाखविण्याचा इशारा मिरज सुधार समिती आणि रेल्वे प्रवासी संघाने दिला आहे. यावेळी रेल्वे प्रवासी संघाचे अध्यक्ष ॲडव्होकेट ए एकाजी, मिरज सुधार समिती अध्यक्ष आसिफ निपाणीकर, समन्वयक शंकर परदेशी, मौला कुरणे, अजमोद्दीन खीब, रवींद्र बनसोडे, वसीम सय्यद, राकेश तामगावे, सौ गीतांजली पाटील, सौ सुनीता कोकाटे आदी सदस्य उपस्थित होते.
महाराष्ट्र आणि कर्नाटक या दोन राज्यांना जोडणारा मिरज रेल्वे जंक्शन आहे. पण मिरज रेल्वे जंक्शनच्या गेल्या वीस पंचवीस वर्षामध्ये अपेक्षित विकास झालेला नाही आहे. रेल्वेचे अधिकारी दरवर्षी पाणी दौऱ्यासाठी येतात. मिरज सुधार समिती असून दे, रेल्वे प्रवास संघटना असून दे, अन्य संघटना असून दे, त्यांना निवेदन देतात विकासासंदर्भात, पण त्या फक्त अधिकारी येतात आणि आश्वासन देऊन जातात. हा गेल्या वीस पंचवीस वर्षापासून आपला आमची ही अवस्था झालेली आहे. आज तुम्ही जर महाराष्ट्रातील कोल्हापूर असेल किंवा कर्नाटकातील घटप्रभा असेल, बेळगाव असेल किंवा हुबळी असेल, या स्थानकाचा मोठ्या प्रमाणात विकास झालेला आहे. पण मिरज रेल्वे जंक्शन विकास झालेला नाही आहे. अधिकारी नुसतं येऊन जुजबी नुसतं आश्वासन देऊन जात असल्यामुळं आम्ही मिरज सुधार समितीच्या वतीनं आणि रेल्वे प्रवास संघाच्या वतीनं आम्ही दिनांक बुधवार दिनांक चोवीस जानेवारी रोजी जे मध्य रेल्वेचे महाव्यवस्थापक मिरज दौऱ्यावर येणार आहेत त्याच्यासमोर आम्ही काळे झेंडे दाखवण्याचा इशारा दिलेला आहे. या निवेदन काळे झेंडे दाखवून थांबवणार नाही आहे. भविष्यकाळामध्ये आम्हाला मिरज रेल्वे जंक्शन विकासासाठी आणि यापेक्षा पण मोठ्या रीतीवर आंदोलन करावं लागणार आहे.